राम मंडळी, तर आज आहे वटपोर्णिमा आणि मी निघाले वडाच्या पूजेसाठी. आज माझाही उपवास आहे, तर मी आज अशा प्रकारे साडी घालून तयार झाले आहे. कशी दिसाले नक्की कमेंट्स करून सांगा. तर शेजारच्या काकूसोबत मी निघाले खाली मंदिराकडे वडाच्या पूजेसाठी. तर आम्ही आलोत वडाच्या झाडाखाली आणि आता पूजा मांडायला सुरुवात केली आहे मी. वारं खूप सुटले, व्यवस्थित दिवे पेटत नव्हते तरी मी खूप प्रयत्न करून दिवे पेटवले आहेत, आरती लावली आहे आणि अत्यंत मनोभावे आता मी वडाची पूजा करणार आहे. प्रत्येक स्त्रीसाठी, सुहागन स्त्रीसाठी आजचा हा दिवस खूप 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 महत्त्वाचा असतो. प्रत्येक स्त्री तिच्या पतीसाठी उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्याची प्रार्थना करत असते आणि जन्मोजन्मी हाच नवरा मिळू दे म्हणून विनंतीही करत असते. तर मी हे आज उपवास धरला आहे आणि सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून पुरणपोळीचा स्वयंपाक, साफसफाई, घरातले सगळे कामं आटपून मी आता पूजेसाठी आले आहे. तर पूजा करून झाली आहे माझी. आता वडाच्या झाडाला मी फेऱ्या मारत आहे. वडाच्या झाडाला प्रत्येक स्त्री तिच्या मनाप्रमाणे फेऱ्या मारत असते. मीही फेऱ्या मारत आहे. मला माझे डॉक्टर फक्त ह्या जन्मी नाही, पुढच्या सात जन्मी नाही, तर जन्मोजन्मी मला माझे डॉक्टर साहेबच मला पती म्हणून हवे आहेत. कारण त्यांनी मला नेहमी माझे हट्ट पूर्ण केले आहेत आणि मला नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. असा नवरा मला मिळणं हे माझं भाग्य आहे. त्याच्यामुळं मला जन्मोजन्मी माझे डॉक्टर साहेबच मला पती म्हणून हवे आहेत. तर अशा प्रकारे मी प्रदक्षिणा घातल्या आहेत. आता प्रदक्षिणा झाल्या की जेवढ्या सुवासनी भेटतील तेवढ्या सुवासनीच्या वटीला वाण घालणार आहे मी. त्यांना देवी स्वरूप मानून हळदी कुंकू लावून त्याची ओटी त्यांची ओटी भरणार आहे. तर आता प्रदक्षिणा झाल्या की आपण सवासनीच्या ओ ओटीला वाण घालू. वा ओटीला तांदूळ किंवा गहू आणि आंबे आणि काहीतरी हळकुंड वगैरे किंवा सुपारी अशा प्रकारे ओटीला सुवासनीच्या घालायचं असतं. तर आता मी ओटी भरत आहे सुवासनीची. सुवासनी माझ्या ओटी भर माझी ओटी भरत आहेत. तर हळदी कुंकू लावून त्यांच्या ओटीला मी वाण देत आहे. आता प्रत्येक स्त्री आज खूप खूप आनंदी असते आणि प्रत्येक स्त्रीला आज दिवसभर एवढं म्हणजे फ्रेश वाट वाटतं ना की सांगता बस. सकाळपासून कामामध्ये असतात, दिवसभर उपवास असतो, पण कसल्याही प्रकारचा थकवा येत नाही ना का नाही, कारण आजचा दिवस हा एक नवीन ऊर्जा निर्माण होते आणि पती पत्नीच्या प्रेमामध्ये वाढ बरकत निर्माण करणारा हा दिवस आहे. खरंच माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. तर आता इथले सुवासनीच्या ओटीला घालून झालं की आपण खंडोबाच्या मंदिरात जाणार आहोत, कारण जवळच मंदिर आहे. तिथं देवाचं दर्शन घेऊन मग मला घरी जायचं आहे, कारण डॉक्टर साहेब तीन वाजता घरी जेवायला येणार आहेत. त्यांना जेवायला वाढायचं आहे आणि मलाही उपवास सोडायचा आहे. तर आता इथले आपली ब सुवासनीचं वटीला वाण देऊन झालं, दर्शन घेऊन झालं की आपण खंडोबाच्या मंदिरात जाऊया. मी आले आता मंदिरामध्ये. मंदिर आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं, नैवेद्य दाखवला, कोटंबा भरला. दर्शन आतमध्ये खूप छान निवांत झालं. तर व्हिडिओमध्ये आतमधलं सगळं काही मी घेतलं नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye, see you.